मग या मालिकेच्या जबरदस्त आजच्या भागामध्ये रविराजांनी स्वतःहून या प्रकरणाचा शोध घेण्याचं ठरवलंय आणि अर्जुनने दिलेल्या दबावाखालच्या वचनाचा रविराज शोध घेणार आहेत. प्रियाला या सगळ्यामध्ये मोठा झटका बसणार, कारण रविराजांना अर्जुनच्या तोंडून सत्य ऐकायचं आहे आणि सत्य ऐकल्यावरती स्वतः रविराज प्रिया आणि अर्जुन यांचं लग्न मोडणार आणि सायलीला अखेर न्याय मिळणार. पण हे सगळं कसं घडणार? रविराजांच्या डोक्यामध्ये या सगळ्या गोष्टी कोणी भरवल्या आणि रविराज या स्टेपपर्यंत कसे आले, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. च्या 29 जानेवारीच्या भागामध्ये कुसुम सांगत असते, अगं असं काय करतेस, मगाशी आल्यापासून तू सारखी रडत आहेस. यावरती सायली सांगते, हो, कारण धक्काच तितका मोठा होता की मला याच्यातून सावरायला वेळ झालाय, पण आता सगळ्या धुसर गोष्टी व्यवस्थितपणे समोर दिसतायत आणि प्रियासारख्या नालायक मुलीच्या तावडीतून मला माझ्या घरच्यांना वाचवायचं आहे. तिने कितीही नाटक करत त्यांना आपल्या बाजूला ओढण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा प्रियाचं खरं रूप मला त्यांच्यासमोर आणलंच पाहिजे आणि त्यासाठी आता मला रडत बसून चालणार नाहीये. आणि प्रियाच काय, अर्जुन सरांच्या बाजूला किंवा अर्जुन सरांच्या मागे दुसरी कोणतीही मुलगी लागली ना तरीसुद्धा मी गप्प बसणार नाहीये. या प्रियाची कटकारस्थानाची सावली माझ्या कुटुंबावरती मी अजिबात पडू देणार नाही आणि यासाठी मला काहीही करायला लागलं ना तरीसुद्धा मी सगळं करेन, कारण या सगळ्यामध्ये माझ्या अर्जुन सरांशी लग्न करण्याची प्रियाला मी कधीही संधी देणार नाही. मी या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त माझ्या अर्जुन सरांची वधू मीच बनणार. काहीही झालं तरीसुद्धा या प्रियाला धडा शिकवत आता कंबर कसत मी तिला कधीही त्या घरात प्रवेश करू देणार नाही. यावरती कुसुम सांगायला लागते, पण सायली तू हे कसं करणार आहेस? यावरती सायली सांगते, कुसुमताई हे सगळं सगळं होणार आहे आणि तू बघतच बसशील. आत्ताच्या घडीला अर्जुन सरांकडे कोणताही पर्याय नव्हता म्हणून त्यांनी या सगळ्यामध्ये हे सगळं केलेलं आहे. मी पण त्यांच्या जागी असते तर मी पण हेच वचन दिलं असतं, पण अर्जुन सर वचनात अडकलेत, मी नाही. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रियाला धडा शिकवून त्या घरापासून कसं लांब ठेवायचं ते माझ्याकडे लागलं. यावरती आता इकडे कुसुम म्हणते, वा सायली, खरंच खरंच तू पहिल्यासारखी सायली वाटतेस. तू दरवेळेला धडाकेबाज जो आता निर्णय घेतलायस ना तशी सायली ही पहिली होती. बऱ्याच दिवसांनी मी या सायलीला पाहिले. तितक्यात तिकडे मधुभाऊ येतात आणि मधुभाऊ म्हणतात, काय झालं सायलीला? यावरती आता कुसुम सांगायला लागते, आपली सायली परत आले. मधुभाऊ म्हणतात, परत आले? कुठून परत आले? यावरती कुसुम सांगते, नाही नाही, आता आपली सावली मुळूमुळू लढणारी नाहीये, तर ती रडायचं नाही लढायचं असं म्हणत लढणारी आपली सायली आहे. मधुभाऊ आपली सायली परत आले. यावरती मधुभाऊ म्हणतात, कसं आहे या सगळ्यामध्ये ना तू हे साखर देऊन सायली परत आली सांगतेस ना, पण सायली जी परत आले ना ती विरोधात फक्त घरच्यांच्या बोलायला आणि बाकीच्यांच्या बाहेरच्यांच्या विरोधात बोलायला काहीच नाही आलेली आहे. यावरती कुसुम सांगायला लागते, हो पण घरच्यांनी तरी आता कसली वचनं मागायची, घरच्यांनी तरी जपून वचनं मागायला पाहिजेत ना. आपली उचलली जीभ लावली टाळाला, मागितलं कसलंही वचन. जर घरचे वेड्यासारखे वागत असतील तर तिला विचार करायला नको का? असं म्हणत कुसुमताईंनी मधुभाऊंना चांगलाच दम दिलेला असतो. त्यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं काय करतेस तू, मधुभाऊंना का बोलतेस? यावरती मधुभाऊ म्हणतात, हे चांगलं आहे, एकीने टोमणे मारायचे, एकीने दुसरीने तिला ओरडल्यासारखं करायचं, हे सगळं तुमची नाटकं मला कळतायत. तुम्ही दोघी जणी मिळून जे काही करताय ना ते सगळं मला समजतंय. असं म्हणत मधुभाऊ चिडतात आणि रागारागात तिकडून आता निघून जातात. सायली म्हणते, कुसुमताई अगं कशाला त्यांना तू हे सगळं बोलतेस, म्हणजे त्यांना या सगळ्या गोष्टी आवडत नाहीत आपल्याला माहिती आहे ना, मग तू यांना सगळ्यामध्ये का बरं बोलतेस? असं म्हणत सायली आता कुसुमला गप्प करण्याचा प्रयत्न करते. मधुभाऊ तोपर्यंत निघून गेलेले असतात. कुसुम म्हणते, गप गप, दरवेळेला मधुभाऊंचं काय आहे आपलं, दरवेळेला ते अर्जुनवरती राग करत राहणार आणि प्रत्येक वेळेला आपण हे सगळं सहन करायचं नाही. आता तू ज्याप्रमाणे ठरवलेस तसंच होणार आहे. तू तुझ्या मनाचा निश्चय कर, काहीही झालं तरी त्या प्रियाला तू अर्जुन सरांची बायको नाही ना बनवून देणार. यावरती सायली म्हणते, हो कुसुमताई मी तुला वचन देते आहे, काहीही झालं तरी सुद्धा अर्जुन सरांच्या नवरे जी बायको आहे ती मीच राहणार, मीच होणार आहे, तू काळजी करू नकोस, सगळं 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 आपल्या मनासारखंच होणार आहे. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, तू म्हणशील तसंच होईल, अशीच सायली आता मला बघायची आहे, पण तू अर्जुनला मनवशील ना? यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं अर्जुन सरांना मनवायची गरजच नाहीये, मुळातच ते वचनामध्ये अडकल्यामुळे हे सगळं केलंय. मी सुद्धा त्यांच्या जागी असते तर कदाचित माझ्याकडून हाच निर्णय घेतला गेला असताना, म्हणून मी अर्जुन सरांना समजू शकते. ते जे काही वागलेत ना ते फक्त आणि फक्त पूर्णाजीच्या प्रेमापोटी, पण मी या सगळ्यातून मार्ग काढणार. असं म्हणत सायली खूप कॉन्फिडन्स असते, तिला कॉन्फिडन्स असतो की काहीही झालं तरीसुद्धा मी प्रियाला कधीही त्या घरची सून होऊ देणार नाही. इकडे चैतन्य सांगत असतो, अरे काय चाललंय काय होतंय मला काही कळतच नाहीये. यावरती तू एक काम कर, तू सायली बहिणीला फोन तरी कर, तिला समजून तरी घे, तिची अवस्था जी झाली ती तुला कळायलाच पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो, मी पूर्णाजीला वचन दिलंय आणि माझ्यासाठी सध्याच्या घडीला कोणत्याही गोष्टीपेक्षा पूर्णाजीची तब्येत जास्त महत्त्वाची आहे आणि ती मी जपणार, असं म्हणत अर्जुन आता सायलीला फोन करायला नकार देतो. यावरती आता इकडे चैतन्य सांगतो, अरे असं काय करतोयस, आत्ता तिला तुझी गरज आहे. तू तिच्याशी दोन शब्द बोललास ना तर तिला खूप खूप बरं वाटेल आणि म्हणून म्हणून तू तिला फोन तरी कर. अर्जुन म्हणतो, आणि फोन करून मी काय सांगू की आपलं नातं हे इथपर्यंतच होतं, आपलं नातं हे या इथपर्यंतच होतं. एकमेकांवरती प्रेम केलं, एकमेकांचं प्रेम व्यक्त केलं, एकमेकांच्या साथीने आजन्म राहण्याच्या वचन घेतली, पण ते वचन सुद्धा मी पूर्ण करू शकत नाहीये. तुमची साथ मी अर्ध्यात सोडून देतोय आणि मी दुसऱ्या मुलीसोबत लग्न करतोय हे सांगण्यासाठी फोन करू? नाही नाही, माझी हिंमत होणारच नाही. काही झालं तरी मी सायलीसोबत हे बोलू शकत नाहीये. त्यामुळे चैतन्य, मी नाही सायलीला फोन करू शकत, त्यांच्यासमोर तोंड उघडायची माझी हिंमत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, असं काय करतोयस तू? तू तर प्रत्येक परिस्थितीमध्ये हार मानून मोकळाच झालेला आहेस. यावरती अर्जुन म्हणतो, काय करू मी? मी ना पूर्णाजीची तब्येत बिघडताना नाही पाहू शकत. जे काही घडतंय ना ते मला फक्त आणि फक्त उघड्या डोळ्यांनी पाहण्याशिवाय कोणतीही गोष्ट शिल्लक नाहीये. असं म्हणत अर्जुन पूर्णपणे तुटलेला असतो आणि तो हादरलेला असतो. चैतन्य त्याला सारखं सारखं तू फोन कर, तू फोन कर हे समजवत असला तरी अर्जुनची हिंमत होत नसते आणि बाहेर उभे राहून प्रिया हे सगळं ऐकत असते. प्रिया विचार करते, ह्या चैतन्याला जरा धडा शिकवायलाच पाहिजे. चैतन्य दरवेळेला हे सगळ्या गोष्टी करतोय ना, त्यामुळे तो अर्जुनला सायलीच्या जवळ नेण्याचा प्रयत्न करतोय. या चैतन्याला जर अद्दल घडवली ना तर अर्जुन काही पूर्णाजीच्या वचनाच्या बाहेर जाणार नाही. असं म्हणत तिकडे आता प्रिया येते आणि चैतन्य, अरे तू आमच्या रूममध्ये काय करतोय? चैतन्य म्हणतो, तुझी रूम? यावरती प्रिया म्हणते, मग काय, अरे जे नवऱ्याचं आहे ते सगळं बायकोचं आहे ना, ही रूम सुद्धा माझीच आहे ना. यावरती आता इकडे चैतन्य सांगायला लागतो, हे बघ, ही रूम तुझी नाहीये, अजून तुझं लग्न झालेलं नाहीये. त्यावरती आता इकडे प्रिया म्हणायला लागते, लग्न झालं नसलं तरी सुद्धा लग्न होणार आहे ना, तुला काय प्रॉब्लेम आहे? आणि तसं जे नवऱ्याचं आहे ते सगळं बायकोचं असतं आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये माझी ही रूम आहे. काय अर्जुन? असं म्हणत ती आता अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. अर्जुन तिचा हात झटकतो आणि तिला बाजूला करतो आणि त्यावरती प्रिया म्हणते, मला माहिती आहे सध्याच्या घडीला अर्जुनची मनस्थिती बरोबर नाहीये म्हणून तो असं सगळं वागते, पण चैतन्य तुला साधी गोष्ट सुद्धा समजत नाहीये का की ज्या वेळेला नवरा बायको दोघं जण रूममध्ये एकत्र असतील त्यावेळेला असं तिरायतासारखं इकडे थांबू नये. काय अर्जुन, तुझ्या मित्राला खरंच काही कळत नाहीये, तो असा बघ ना मूर्खासारखा इथे कसा उभा राहिलाय ते, त्याला सांग तरी की इथून निघून जा म्हणून. असं म्हणत प्रिया आता अर्जुनच्या डोक्यावरून हात काय फिरवते, खांद्यावरती हात काय ठेवते आणि या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुनला आपल्याशी जवळीक करण्यासाठी भाग पडत असते. अर्जुनला इकडे आड आणि तिकडे विहीर असतं, प्रियाला झटकता पण येत नसतं आणि आता प्रियाला या सगळ्यामध्ये रूममध्ये ठेवता पण येत नसतं.
त्यावरती अर्जुन तिचा फक्त हात झटकतो. प्रिया विचार करते, कर रे कर, माझ्यापासून वाचण्यासाठी त्या सायलीसोबत लग्न केलंस आणि आता याच बेडीमध्ये माझ्यासोबत तुला अडकायला लागणार आहे. यासारखी दुसरी कुठची गोष्ट असणार आहे? तू या सगळ्यामध्ये असा काही अडकशील ना की तुला कळणार पण नाही की ही बेडी तुझ्याभोवती कधी घट्ट होत गेली. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता बोलत असते मनातल्या मनात. तोपर्यंत सायली आता कुसुमला सांगत असते, सगळेजण लग्नाला बेडी म्हणतात, पण माझ्या दृष्टीने ही लग्नाची बेडी ही लग्नाची बेडी नाहीये, तर हे एक नाजूक बंधन आहे जे फक्त दोन जीवांना नाही तर कुटुंबाला सुद्धा जोडून ठेवतं. आणि माझी नाळ त्या कुटुंबासोबत जोडली गेलेली आहे आणि त्या कुटुंबाचं रक्षण करणं हे मी माझं कर्तव्य समजते. म्हणून या सगळ्यामध्ये प्रियासारख्या नालायक मुलीला जोपर्यंत त्या घरात मी आणून देत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. सगळ्यात पहिले प्रियाने काय केलं, प्रिया इतकी कपटी आहे ना, जिने त्याने तिला रस्त्यावरून इकडे आणलं, त्या मधुभाऊंच्या वरती तिने आरोप केले, त्या मधुभाऊंना खुनाच्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. आता तिचं टार्गेट सुभेदार परिवार आहे. त्यावेळेला मी काही करू शकले नाही. त्यावेळेला प्रियाने जे काही केलं ते निमूटपणे बघण्याशिवाय माझ्याकडे काही नव्हतं. पण आत्ता या प्रियाच्या तावडीतून मी माझ्या कुटुंबाला पण सोडवणार आणि मधुभाऊंना सुद्धा या सगळ्यातून सोडवणार. आता हे वाक्य मधुभाऊ ऐकतात आणि मधुभाऊ तिकडे येतात आणि मधुभाऊ म्हणतात, मला कुणीही सोडवण्याची कुठूनही गरज नाहीये, माझं माझं मी बघून घेईन. मला सध्या महत्त्वाचं म्हणजे या कोर्टाच्या सगळ्या झमेल्यातून बाजूला व्हायला पाहिजे. यावरती आता इकडे सायली सांगते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला या कोर्टाच्या प्रकरणातून सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मधुभाऊ म्हणतात, आम्ही? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो आम्ही प्रयत्न करतोय, मी आणि अर्जुन सर. यावरती मधुभाऊ म्हणतात, तुमच्या दोघांच्याही प्रयत्नाची मला काही गरज नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही एक लक्षात ठेवा, मी जोशी वकील केले आणि जोशी वकील माझ्यासाठी पुरेसे आहेत, ते मला या सगळ्यामध्ये सोडवतील. तू या सगळ्यामध्ये पडायची किंवा त्या तुझ्या अर्जुनने या सगळ्यात पडायची काहीही गरज नाहीये, त्यामुळे माझ्यापासून दूर राहा. मी सध्या जोशी वकिलांना भेटायला चाललोय आणि तिकडून जोशी वकिलांच्या मार्फत काय करायचं ते करेन. तुला पुन्हा एकदा सांगतोय की माझ्या या केसपासून तुझ्या त्या अर्जुनला आणि तू तुम्ही दोघंही लांब राहा. असं म्हणत मधुभाऊ सारखे सारखे आता मध्ये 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 करण्याचा प्रयत्न करायला लागतात. पण त्यावेळेला इकडे आता सायली या सगळ्यामध्ये मधुभाऊंचं काही ऐकत नाही आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला कुणीही अडवण्याचा प्रयत्न केला, कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी माझ्या कुटुंबासाठी झटणार, मी माझ्या कुटुंबाच्या पाठीशी कायमचं उभं राहणार आणि प्रियासारख्या मुलीपासून त्यांचं रक्षण करणार, हेच माझं कर्तव्य आहे, असं सायली निक्षून सांगते, मधुभाऊंच्या तोंडावरती सांगते.
मधुभाऊ म्हणतात कठीण आहे कठीण सगळं, म्हणजे जितकं सावरण्याचा प्रयत्न करतोय तितक्याच गोष्टी विरुद्ध दिशेला चाललेल्या आहेत, कठीण झाले कठीण असं म्हणत चिडलेले मधुभाऊ आता इकडे जोशांना भेटायला निघून जातात. आणि त्याच वेळेला इकडे आता सायली विचार करते, मधुभाऊंचं काही कळतच नाहीये, ते जोशी वकील मधुभाऊंची मदत करत नाहीयेत, पण तरीसुद्धा मधुभाऊ त्यांना या सगळ्यामध्ये प्रमाण मानतायत आणि त्यांना या सगळ्यामध्ये आपली केस देतायत. खरंच यासारखी दुर्दैवी गोष्ट नाहीये असा विचार करत इकडे आता सायली असते. तोपर्यंत प्रिया आता डिवोर्स पेपर घेऊन घरी आलेली असते आणि त्यावरती आता तिला रविराज म्हणतात, अरे वा अलभ्य लाभ, आपल्याच घरी आपलं स्वागत आहे म्हणायचं, म्हणजे तुला आठवण आली तर की तुझे आई वडील घरी आहेत म्हणून. यावरती प्रिया म्हणते, असं काय करताय बाबा, अहो हे माझं माहेर आहे आणि ते माझं सासर, त्यामुळे आत्ता त्या घरीला माझी खूप गरज आहे आणि तेच मी फक्त करते आहे, त्यांना फक्त या सगळ्यातून सावरण्यासाठी मी प्रयत्न करते आहे असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये रविराजांना समजवत असते. आणि ती सांगते, बाबा मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि त्या संदर्भात मी इकडे आलेली आहे. यावरती रविराज म्हणतात काय? यावरती प्रिया आता डिवोर्स पेपर देते आणि डिवोर्स पेपर दिल्यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा मला तुमची मदत लागणार आहे, तुम्ही हे डिवोर्स पेपर कोर्टामध्ये फाईल करावे असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती रविराज ते पेपर हातात घेतात. पेपर हातात घेतल्यावरती रविराज म्हणतात, काय डिवोर्स पेपर, आणि हे सगळं प्रकरण माझ्यापर्यंत का आलेलं आहे? मला असं वाटतं की अर्जुनने स्वतः जाऊन ही डिवोर्स पेपर फाईल करायला पाहिजे होते, हे प्रकरण माझ्यापर्यंत येण्याची काही गरजच नव्हती ना. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, बाबा म्हणजे खरं तर अर्जुन स्वतः जाऊन हे सगळं करणार होता, म्हणजे कसं आहे, पण आता पूर्णाजीची तब्येत इतकी बिघडले ना, त्याला तिकडे पूर्णाजीच्या सोबत राहणं आवश्यक आहे. म्हणजे खरं सांगायचं तर तो जाणारच होता, तो म्हटला होता की मी या सगळ्यामध्ये केस फाईल करेन, पण पूर्णाजीच्या तब्येतीमुळे मीच त्याला म्हटलं की मी बाबांशी बोलते, मी बाबांना सांगते आणि बाबा या सगळ्यामध्ये ही केस फाईल करतील. प्रतिमा सगळं निमूटपणे ऐकत असते आणि ती विचार करते, अर्जुन कसं काय या डिवोर्ससाठी तयार होईल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे अर्जुनला या सगळ्यामध्ये काय घडलंय काय नाही ही गोष्ट आता मला विचारायलाच पाहिजे. तोपर्यंत प्रिया सांगते, बाबा तुम्ही ही केस फाईल तर करा, मी माझ्या लग्नासाठी तुमच्याकडून हा आहेर समजेन. तुम्ही जर का ही डिवोर्सची केस फाईल केलीत ना तर मी या सगळ्यामध्ये मी आणि अर्जुन आमच्या लग्नाचा आहेर तुम्ही दिलात असं आम्ही समजू. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, ठीक आहे, पण डिवोर्स होणं गरजेचंच आहे, त्याशिवाय लग्न होणं हे सुद्धा कठीणच आहे. यावरती आता इकडे प्रिया सांगते, हो हो, आणि तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका की अर्जुनला काय वाटेल, अहो तो सगळ्या ह्या गोष्टीला तयार आहे. यावरती प्रतिमा म्हणते, काय ग तन्वी, काय बोलतेस तू? मला नाही वाटत की अर्जुन इतक्या सहजासहजी डिवोर्ससाठी तयार होईल म्हणून. त्यावरती आता इकडे प्रिया म्हणते, आई मग तुला काय वाटते, मी खोटं बोलते आहे का? यावरती प्रतिमा सांगायला लागते, अगं तसं नाही, पण तरी सुद्धा मला राहून राहून शंका येते की अर्जुन या लग्नाला कसा काय तयार होईल. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, हो तो तयार झालेला आहे, काहीही झालं तरी सुद्धा. प्रतिमा सांगायला लागते, पण मला हे जरा कठीणच वाटते. यावरती प्रिया म्हणते, आई अगं तुझा माझ्यावरती विश्वास असला पाहिजे ना. आणि बाबा तुम्ही ना या सगळ्यामध्ये हे केस फाईल करा आणि मला डिवोर्स मिळवून द्या, कारण अर्जुनला या सगळ्यामध्ये बिलकुल वेळ नाहीये. पूर्णाजींची तब्येत बरी नसल्यामुळे आता मला सुद्धा परत तिकडे जावं लागणार आहे. आणि हा, मी तुम्हाला एक निरोप सुद्धा द्यायला आलेले आहे की पूर्णाजीने तुम्हाला दोघांना तिकडे बोलवलेलं आहे. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, बोलवलंय ते कशासाठी? प्रिया सांगते, मला याबद्दल खरंच काही माहीत नाहीये, पण बाबा तुम्हाला आणि पूर्णाईला आता तिकडे काहीतरी बोलायचं आहे महत्वाचं, असं पूर्णाई मला सांगत होती, याल ना तुम्ही तिकडे? यावरती रविराज म्हणतात, हो बघतो मी कसं काय ते. यावरती प्रिया म्हणते, या हा लवकर, मी तुमची वाट पाहते आहे आणि आत्ता सध्या मी निघते, तिकडे ना माझ्याशिवाय पान हलत नाहीये, त्या सगळ्यांना माझी खूप गरज आहे आणि त्यामुळे मला तिकडे जावं लागेल. आई येते हमी, असं म्हणत प्रिया तिकडून घाई गडबडीत निघून जाते. इकडे रविराजांच्या डोक्यामध्ये प्रश्न येतो की पूर्णाईंना इतका मोठा त्रास का झाला असेल, किंवा पूर्णाई या सगळ्यामध्ये इतक्या एकदम अचानकपणे त्यांचं बीपी वगैरे काय वाढलं, असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळे पूर्णाजींची तब्येत बिघडली असेल. रविराजांच्या वकिली डोक्यामध्ये एक शंका येते आणि ते विचार करतात, काहीही झालं तरी मला अर्जुन सोबत बोलायला पाहिजे, अर्जुन या लग्नासाठी खरोखर स्वतःहून तयार झालाय का, या गोष्टी सुद्धा आता क्लिअर केल्या पाहिजेत. असं म्हणत आता इकडे रविराज या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी स्वतःही शहानिशा करून घेणार असतात आणि आता स्वतः या सगळ्यामध्ये लक्ष घालणार असतात. हे सगळं चालू असताना प्रिया घाई गडबडीत निघून जाते. प्रिया ज्या वेळेला निघून जाते त्यावेळेला रविराज इकडे आता बोलत असतात प्रतिमासोबत, पण नागराज बाहेर डोमकावळ्यासारखी तिची वाट पाहत असतो आणि तो सांगायला लागतो, काय एकदम खुशीमध्ये आहेस म्हणजे काय, आता किल्लेदारांची मुलगी ही सुभेदारांची सून होणार तर, पण माझं काय, मला सुद्धा या सगळ्यामध्ये हिस्सा पाहिजेच की. यावरती प्रिया म्हणते, काय चाललंय काय तुमचं, हिस्सा हिस्सा काय करताय तुम्ही? अहो या सगळ्यामध्ये मी जे काही केलंय ना त्याला मला क्रेडिट द्यायला शिका. दरवेळेला क्रेडिट न देता प्रत्येक वेळेला हिस्सा मागणं हे काय आहे तुमचं?
नाही नाही, तुमचं हल्ली अतीच झालेलं आहे. यावरती नागराज म्हणतात, हे बघ, हे विसरू नकोस की तुला इथपर्यंत आणण्यामध्ये माझा किती मोठा हात आहे ते, आणि जर का या सगळ्यामध्ये तू मला हे करण्याचा डिच्चू देण्याचा प्रयत्न केलास तर मात्र मी तुला या सगळ्यामध्ये अद्दल घडवेन, इतकी गोष्ट लक्षात ठेव. हे बघ, ते काही नाहीये, सुभेदारांच्या घरची सून झालीस ना की ताबडतोब ताबडतोब त्या प्रॉपर्टीमधला हिस्सा मागायचा आहेर म्हणून, आणि ताबडतोब तो हिस्सा मागितलास की तो हिस्सा माझ्या नावावरती करून टाकायचा, कळलं काय? यावरती प्रिया म्हणते, तुम्ही इतके उतावळे आहात ना म्हणून तुमचा आणि त्या महिपतचा सगळा प्लॅन फ्लॉप होतोय, कळतंय का तुम्हाला? तुम्ही इतके उतावळे आहात की काहीही वेड्यासारखं करता, काहीही धावत सुटता, मला तर काही कळतच नाही कसले प्लॅन करताय. पण या प्रियाचा प्लॅन फुल प्रूफ असतो. कधीही कोणत्याही बाबतीत प्रियाला अशी घाई गडबड करून चालत नाही. घाई गडबड केली की सगळी कामं बिघडतात. त्यामुळे जे काही करायचं आहे ते निवांतपणे, कोणत्याही बाबतीत धोका न पत्करता शांत चित्ताने मी हे सगळं करणार आहे, काळजी करू नका. या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी होणार त्या गोष्टी वेळेवरती होणारच आहेत, असं म्हणत प्रिया आता इकडे नागराजला सांगत असते. पण नागराजला पैशाची घाई असते, काही झाली तरी आता किल्लेदारांची प्रॉपर्टी मिळाली नाही, निदान सुभेदारांची तरी आता प्रॉपर्टी मिळावी अशी तिच्याची किमान इच्छा असते. पण प्रिया खरंच त्याला प्रॉपर्टी किंवा काही मिळवून देणार नसते. तिला प्रियाला फक्त स्वतःचं स्वतःचं पडलेलं असतं. काही झालं तरी प्रिया या प्रकरणामध्ये आता स्वतःचाच फायदा करून घेणार असते आणि ही गोष्ट नागराजला माहिती असल्यामुळे तो पण प्रियाच्या मागावरती असतो. इकडे तोपर्यंत सायली आपल्या घरामध्ये असते आणि त्याच वेळेला प्रिया तिला धमकी देण्यासाठी किंवा तिला त्रास देण्यासाठी तिच्या घरी येते. प्रियाला पाहिल्यावरती सायली खुश होते आणि सायली म्हणते, प्रिया अगं तू आलीस, थांब थांब, अगं जरा कळवून तरी यायचंच की, मी पटकन ही रूम वगैरे आवरते, हां बस तू 2च मिनिटं बस, मी पटकन आटपते, असं म्हणत सायली आता तिला आपल्या घरामध्ये घेण्यासाठी फटाफट रूम आवरते. प्रिया विचार करते, अरे बापरे, ही तर काय डोक्यावरतीच पडलेली दिसते, म्हणजे मी आल्यावरती इतकी आवराआवर करायची हिला काय गरज पडले, बरं आहे बरं आहे, माझी ही भीती आहे ना ही हिच्या मनामध्ये अशीच राहिली पाहिजे, असं म्हणत प्रिया खूप खुश झालेली असते. तोपर्यंत नंतर प्रिया सायलीला धमकी द्यायला लागते, तुला काय वाटलं, तू आता सुभेदारांच्या घरची सून आहेस का? बिलकुल नाही, सुभेदारांच्या घरची आता सून मी आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये सुभेदारांच्या घरावरती मी राज्य करणार आहे. यावरती सायली सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी सुद्धा मीच बायको आहे आणि मीच राहणार. तू आमचा डिवोर्स करण्याचा कितीही प्रयत्न केलास ना तरी अर्जुन सरांसोबत पुन्हा लग्न करून मी त्यांची बायको नक्कीच होऊ शकते. तुझा प्लॅन मी किती काही झालं तरी यशस्वी होऊ देणार नाही, असं म्हणत सायलीने खूप मोठा आता प्रियाला झटका दिलेला असतो.
इकडे आता रविराज आलेले असतात अर्जुनकडे. अर्जुनकडे आल्यावरती ते आता म्हणतात, अर्जुन, मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे की तू या लग्नासाठी स्वतःहून तयार आहेस, तुझ्यावरती कोणत्याही बाबतीत दबाव नाहीये, असं म्हणत अर्जुनला रविराज स्पष्टपणे प्रश्न विचारतात. तर या सगळ्यामध्ये अर्जुन उत्तर देणार आणि रविराजांच्या समोर सत्य कसं येणार, प्रिया आणि अर्जुनचं लग्न रविराज स्वतःहून कसे मोडणार, हे पाहणं रंजक ठरणार.